तुझ्या फिरतीचा हा इंचू मला चावला.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कशा सगळे? मस्त पाहिजे. आज आपला मसाला पॅकिंग चालू आहे आणि मसाल्याचे संपलेले आहेत वरचे कवर, पॅकिंग कवर. तर मी चाललोय मसाल्याचे पॅकिंग कवर आणायला. तोपर्यंत शंभू इथं सील करतोय, बाकीच्या पिशव्या भावड्या पत्ते लिहितोय आणि आज आपली ऑर्डर कुरिअर होणार आहे. तर मी येतो भावड्या घेऊन. काय आणायचं दुसरं अजून? नाही ना? ठीक आहे, तर चला. माझ्याबरोबर कोण आता कोणच नाही जोडीदार, एकटा जावं लागेल. काय येते तू? पिवड्या, चला आपण दोघं जाऊ. माझ्या संग जोडीदारच नाही.
चला जेवायला, जेवण करून जाऊ.
पिवड्या जोडीदार नाही. पिवड्या चल की माझ्या संग.
जेवण करून जाऊ.
आल्यावर जेवतो.
नको, राहिले की राहतात तसंच.
आलोच.
बारा.
ए पिवड्या, यायचं का तुला? नको येऊ, जा. पाऊस पडायला लागलाय थोडा थोडा. काल पण असंच पडत होता पाऊस थोडा थोडा. तेव्हा इथं चाललंय स्पीड ब्रेकर टाकायची काम, पण स्पीड ब्रेकर खतरनाक टाकतात मस्त पैकी. शंभू पण आलाय माझ्या संग. म्हटलं चला मिरच्या पण घेऊन यावं, आज मसाला बनवायचा आहे. मिरच्याचं सामान, मिरच्या वगैरे पण आणायच्या. आणि दोन दिवसांनी आपला शो आहे तीन तारखेला सकाळी अकरा वाजता बार्शीमध्ये यशवंतराव सभागृह या ठिकाणी. तर नक्कीच तुम्ही या त्या ठिकाणी. मटेरियल घेतलं मित्रांनो, मिरचीचं सामान सगळं घेतलं आणि आता आपण पिशव्या पण घेतल्यात अर्धा किलोच्या पॅकिंग, किलोच्या पॅकिंग. हे बघा हे असल्या. तर चला आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. जाता जाता मित्रांनो इथं मार्केट यार्डमध्ये शूटिंग चालू होतं. आपला मित्र स्वप्नील कुचेकर Team member.
हॅलो.
तर इथं बघा कसं शूटिंग चालू आहे, तुम्हाला दाखवतो. कुठला पिक्चर आहे? तुंबाड, जुंबाड वय.
झुंबाड. झुंबाड.
हम्म. चला बघून जाऊ थोडंसं लगेच. काय फाईट सीन आहे काय?
हो, पूर्ण फाईट सीन आहे. हा सोमा आहे, सोमा सोमनाथ.
कोण सोम सोमनाथ अवघड आहे.
हा जब्या ती काय मग ती काय खाली दिसत नाही बसल्यावर.
कुठे आहे सोमनाथ अवघड आहे? कुठे आहे सोमनाथ अवघड आहे? ते खाली बसल्या सोमनाथ अवघड आहे का हे?
थांब तुला दाखवतो.
सोम सोमनाथ अवघड दाखवतोय वाढ झालं, पण मला तर कुठला ओळखच नाही.
ह्यातलं कोणच ओळखीचं वाटाना मला तर. मी तर नावच पहिल्यांदा ऐकलं.
अरे जब्या
जब्या.
जब्या जब्या.
जब्या गावला बाबा शेवटी.
कुठे कुरळ्या केसाचा.
तेव्हा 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 जब्या पलीकडे झाकला.
तरी ती झूम झूम कर.
हा दिसला दिसला. जब्याने ओळखलं बाबा, बोलावलं.
बाकी ये की सरांना भेटवते. आधी तसं पांडुरंग आला भेटायला तुम्हाला. रजिस्टार माहिती आहे ना? रजिस्टार पांडुरंग चैतन सर करतो सर.
हो हो, करा करा.
थांब मग.
ओके आहे.
हा.
हो सांगा मला.
तिकडे सर ते ते बसतात तिकडे. हाय सर सर.
हाँ, रुको, करो सीन अभी, क- करो सीन अभी.
हा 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 अभी आता जेव्हा बोलना सो सीन आपण काहीतरी करूया.
ओके. हम्म?
कशात काम केलं?
हम्म?
काम केलं.
केलं की पिक्चर मध्ये ह्याच्यात भरपूर आहे. युट्यूबला सर्च करा की Pandurang Waghmare. हम्म?
बरं बरं ठीक आहे.
मग ते घेऊन आले, माझा चेहरा वगैरे झाकलेला आहे.
हा
मग ते नाही का हाताला धरून नाही का त्यालाच मार, एवढंच सीन आहे, काय अडचण नाही.
चला, बसवलं गाडी सीन साठी. आता होणार आहे मामांचा सीन. हिरोला घेऊन झाल्यात मामा डायरेक्ट किडनॅप करून. इकडे झाला कॅमेरा रेडी, ह्यो कॅमेरा रेडी. आता लागणार आहे सीन, चालू होणार आहे.
आई साहेब मसाला एकते कशाला, पैसा ठेवते उशाला आणि देते कोणाला?
आपाला
आपाला. हा आपा साहेब ऑर्डर वाले.
आपा गपचूपच पैसे घेऊन गेला.
हा काय म्हणते का पुढे काय म्हणते? त्या
बँकेचं खातं हे, पैशाचा मालक तू.
बँकेचं खातं हे पैशाचा मालक मी. काय तरीच गाड्या. तुला माहिती आहे का पिवडे कुठे?
पिवडी दिसलं नाही कुठे, कोणाचं पिवडी दिसणार
पिवड्या पैसे तिकडे चल.
सकाळ.
कृष्ण तर तुझ्या गल्ल्यात टाक रे बाबू.
टाक घे की टाकी घे की.
अरे ती मोठी का ही मोठी नोट आहे सांग मला. ही नोट ओळखायची तुला लगेच देतो. कितीची नोट आहे?
हम्म.
शंभर शंभर.
अरे दोनशेची कसा आहे सारखा असा अडाणी निघला रे ही दर.
तीनशे तीनशे वीस.
आता या, या तिन्ही पैकी सगळ्यात मोठी नोट कुठली या?
हातातले तीच आहे, तीच तीच.
कोणचं जास्त पैसे येतात? हा कुठलं घ्यायचं तुला?
तीनशे.
तशी मोठी नाही ना का? आईचं का कसं आहे रे, अवघड आहे गड्या गड्या.
ही दोनशे रुपये, शंभर, ही तीनशे आणि ही वीस आहे.
कसं व्हायचं मित्रांनो माझं.
टाक गाल्यात,
हा मी निळफुल्याचा गेटअप केला मित्रांनो. तर आता विषय असा आहे की आपला कार्यक्रम बार्शीमध्ये होणार आहे तीन तारखेला सकाळी अकरा वाजता.
टाक गाल्यात, जा पुढे.
मी ह्या ठिकाणी डिटेल्स देतो, या लवकर या तीन तारखेला रविवारी सकाळी.
अ, मी पण येऊ का कार्यक्रम बघायला?
हम्म वाड्यावर चल.
हा.
<clears throat> चला आता आम्ही चाललो रील्स बनवायला.
होय हो.
हा हा चल की.
मी पण येऊ का?
हो चल ना.
आपल्या गोंधळाचं गो- जागरण गोंधळ लावलाय.
कोण आहे?
आपल्या जागरण गोंधळाचं.
जागरण गोंधळ लागलं वय आपलं.
हा.
होय, दाजीला काय केलंय?
नटवलंय, देव केलाय, देव केला.
काय बघा निवांत बसून बघत या. तर चला आता जायचं मला रील्स बनवायचे. आता कुठे जाऊ? चला यावंच लागतंय, वर यावंच लागतंय. तर आताच मित्रांनो बाहेर शूटिंग वरनं आलो आणि आता आम्ही एक रील्स बनवतोय. रील्स कशाची? कारण प्रमोशनची रील्स. तीन तारखेला आपला कार्यक्रम आहे the folk कलाकार बार्शीमध्ये सकाळी अकरा वाजता होणार आहे. तर सर्वांनी पटकन तिकीट बुक करा. इथे नसेल बुक करायचं तिथे येऊन तिकीट घ्या तुम्ही. आणि आमचा
पण तिकीट तुम्हाला कार्यक्रमाच्या बरोबर एक तास अगोदर तुम्हाला मिळेल.
हा
याची जर हाऊसफुल झालं तर तर तुम्हाला कार्यक्रम हा बघायला मिळणार आहे.
हा
नंतर तुम्हाला बारामतीला यावं लागेल.
हा ए नीट चढ, नीट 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 नीट.
सावकाश हा.
हा एकतर साडे घातली आणि वरनं तू शिड्या चढते असल्या डेंजर डेंजर. हा हे बघ, हे हे पोरगी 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 आहे ती यायला लागली होती तात्या इंचू सारखी.
तुम्ही पायऱ्या बसून गेला हा मी ते खाले.
हा चल एक रील्स बनव. काय ना खायला कृष्णाचं खाऊ बघा. घे घे पकड. ओके आदर पकड कृष्णाचा खाऊ. येऊ पिवड्या कुठे आहे? आहे का जागा आहे का पिवड्या? होय पिवड्या माग लय लागली होती हा, रडत होते माग पळत आणते लांब माझ्या माग.
आणि मग चुकून गेली, तू तिथवर गेले, तिथून मागं आली माझी आजो आजो कर.
हम्म मला पण पप्पा गाडीत बसून तिकडे पळत होते रस्त्याने, पूजाने आणली धरून.
म्हणलं पोरगी रडते काय.
होय पिवड्या
चुकून गेली म्हणून मागं आली, तिथनं पुन्हा माघार आली मग.
लय चॅप्टर आहे.
ए सांचेत.
त्या दिवशी सारखं सांडा ना गेला काढून दे ते त्याला ते ते काढ नको, हे हे काढ नको.
नाही, तिला ते असंच काढून खायचं.